नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. दही तर आपण सर्वच लावतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की दही आंबट होतं, दहीला जास्त पाणी सुटतं. तर आज ह्या मी सगळ्या तुम्हाला टिप्स सांगणार आहे जे की आपलं दही पण आंबट होणार नाही आणि जास्त पण पाणी सुटणार नाही. अगदी चाकूने सुद्धा जसं आपण वड्या कापतो ना तसं हे कापता येतं. तर आजचा व्हिडिओ खूप हेल्पफुल आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नाही, प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं सगळ्यात पहिले आपण दूध तापवायला ठेवणार आहोत. तर इथं प्रश्न पडतो की दही करायचं म्हणलं की म्हशीचं घ्यायचं का गाईचं, पण तुम्ही तर कुठलं पण दूध घेऊ शकता. इथं आपण आज गाईच्या दुधापासूनच घट्टसर असं दही बघणार आहोत. इथं मी सगळ्यात पहिले पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातल्यामुळे काय होतं, खाली दूध आहे ते आपलं लागत नाही किंवा उडत नाही. आता इथं मी 1 लिटरचं एवढं हे दही आहे ते बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 1 लिटर हे दूध आहे ते गाईचंच घेतलेलं होतं. आता हे दूध आहे ते आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तर जसं आपण रेग्युलर दूध तापवतो मीडियम फ्लेमवर, तसंच हे आपल्याला तापवून घ्यायचं आहे. पण काय करायचं, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला सतत सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून जी पण साई येते ना तर ती तिथंच असं मोडली जाईल. त्याच्यामुळे आपल्याला सतत असं हे हलवत छान तापवून घ्यायचं आहे आणि लक्षातच ठेवायचं आपल्याला कमी गॅसवरच हे दूध आहे ते छान असं उकळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे दूध आहे ते नुसतं उकळून पण घ्यायचं नाही, आपल्याला थोडंसं 10% हे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं अजून दाटसर होईल. तर चला मी असं तापवून घेते. आता हे जे दूध आहे ते छान असं तापलेलं आहे आणि 10% असं आटलेलं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि हे दूध आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. आता इथं मी 5 ते 10 मिनिटासाठी हे दूध आहे ते असं थंड करून घेतलेलं आहे. जास्त पण थंड करू नका किंवा जास्त पण असं गरम ठेवू नका. आता इथं तुम्हाला एक मी टिप सांगते की दूध कसं थंड आहे ते बघायचं. इथं आता बोट घालायचं आहे आणि 20 अंकापर्यंत आपल्याला इथं आकडे मोजून घ्यायचे आहेत. जेव्हा आपल्याला चटका जास्त बसत नाही ना तर समजायचं आपले दूध आहे ते कोमट आहे. तर इथं आता मी 20 अंक मोजोस तर हे बोट आहे ते असं दुधामध्ये घालून घेतलेलं होतं. तर परफेक्ट आपलं हे दूध आहे ते कोमट आहे, जास्त पण गरम ठेवू नका. आता इथं मी एका डब्यामध्ये अशा पसरट भांड्यामध्ये इथं दही आहे ते लावणार आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला स्टीलच्याच भांड्यात आपल्याला दही लावायचं आहे, प्लॅस्टिक किंवा लोखंडी किंवा जर्मल जसं त्याच्यात दही नाही लावायचं. आता इथं दही लावायचं म्हणलं की आता मी ते एक चमचा आपलं जे दही असतं ना तयार दही मी ते घेतलेलं आहे. इथं दही पण आपल्याला रूम टेम्परेचरचंच म्हणजे जरा थोडंसं असं गरमच घ्यायचं आहे, फ्रीजमधलं थंड दही घेऊ नका विरजण लावायला. आता इथं ह्या डब्याला संपूर्ण असं मी दही आहे ते पसरून घेतलेलं आहे. असं केलं काय होतं की आपल्या संपूर्ण असं दही आहे ते व्यवस्थित सगळीकडे असं घट्ट असं लागतं, एकसारखं असं लागतं. त्याच्यामुळे ही स्टेप नक्की लक्षात ठेवा. आता इथं काय करायचं आहे, सगळ्या डब्याला आता मी दही आहे ते लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला हे जे दूध आहे ते घालून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला अजून एक मी टिप सांगणार आहे. आता इथं मी वाटीमध्ये 2 चमचे एवढं जे दही होतं ना विरजण लावण्यासाठी ते घेतलेलं आहे.
तर ही टिप केल्यामुळे काय होतं की आपलं दही आहे ते आंबट होत नाही. एकदमच नुसतं तुम्ही असं विरजण लावाल तर दही असं आंबट होतं. आता इथं मी 2 टेबलस्पून एवढं दही घेतलेलं आहे. आता ह्याच्यातच मी थोडंसं दूध घालणार आहे, म्हणजे अर्धी वाटी एवढं दूध घालणार आहे. हे आपण विरजण म्हणून वापरणार आहे. आता हे आता दुधामध्ये छान असं दही मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे छान असं आपलं दही घट्टसर लागतं आणि आंबट पण होत नाही. आता इथं हे जे दही आहे ते दुधामध्ये छान आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं जे संपूर्ण जे दूध आहे ना भरपूर असं ते काय करायचं आता ह्या डब्यात ओतायचं आहे. तर वरूनच असं जास्त पण खाली असं चिटकून ओतायचं नाही, जरा थोडंसं वरूनच असं ओतायचं, म्हणजे काय होतं व्यवस्थित असं सगळीकडे छान असं पसरलं जातं, मस्त असं लागलं जातं, त्या दुधामध्ये दही मिक्स झाले होतं. आता इथं मी संपूर्ण हे जे दूध आहे ते डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पसरट असं भांड्यात लावलं म्हणजे काय होतं छान असं दही आपलं व्यवस्थित सेट होतं. आता हे जे आपण विरजण लावण्यासाठी दही आणि दूध मिक्स केलं होतं ना, तर संपूर्ण असं गोल फिरवून असं मिक्स करायचं आहे, एका जाग्यावर ओतायचं नाही, छान असं गोल फिरवून ओतायचं आहे आणि लगेचच आपल्याला झाकण लावायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं आपलं दूध पण कोमट असतं आणि आता तसा पण उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे काय होतं लगेच आपलं दही आहे ते 7 ते 8 तासामध्ये व्यवस्थित सेट होतं. आणि आपलं उबदार ठिकाणी हे जे दूध आहे ते असंच ठेवायचं आहे आणि अजिबात उघडायचं नाही किंवा हलवायचं पण नाही. एकदा एका जागेवर ठेवलं की अजिबात त्याला हलवायचं नाही आणि उघडून पण बघायचं नाही. 7 ते 8 तासांनीच आपल्याला हे जे डब्बा उघडून बघायचं आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत. आता इथं आपण डबा उघडून बघूया. तर बघू शकता मस्त असं दही लागलेलं आहे, जास्त असं हाताला लागत नाही किंवा जास्त पाणीसुद्धा नाही त्याच्यात. सहज असं हे चाकूने कापलं जातं आहे. इथं तर मला वाटतंय की मी चिकाच्याच वड्या कापत आहे. अशा प्रकारे दही छान असं घट्टसर असं सेट झालेलं आहे. जसं विकत मिळतं त्याच्यापेक्षा सुद्धा हे आपलं दही आहे ते घट्ट झालेलं आहे. आता इथं मी तुम्हाला चाकूने असे त्यातली एक वडी आहे ते काढून दाखवते. इथं बघू शकता तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात, इझिली असं हे आपल्याला उलटण्याच्या सहाय्याने असं उचलता आलेलं आहे दही. याचा अर्थ की तुम्ही समजू शकता की किती घट्टसर असं दही लागलेलं आहे. आता इथं आपलं हे दही आहे ते तयार झालेलं आहे. घरच्या घरी इथं आपलं हे दही मस्त असं असं घट्टसर तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता ह्या दह्यापासून तुम्हाला मी अजून एक पदार्थ बनवून दाखवणार आहे, त्याच्यामुळे माझ्या चॅनलवर असंच कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.